आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक येथील काळेमळा या ठिकाणी तलावाचं खोदकाम करत असताना ग्रामस्थांना पुरातन शिवलिंग सापडलंय. या शिवलिंगाची तलावाशेजारीच त्यांनी स्थापना केली आहे. आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक काळेमळा या ठिकाणी पाझर तलावाचे खोदकाम करत असताना काही ग्रामस्थांना एक पुरातन शिवलिंग सापडलंय. त्यांनी या शिवलिंगावरील सर्व माती साफ करून त्याची पाण्याच्या झऱ्याजवळ स्थापना केली आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे परिसरातील नागरिकांबरोबरच बाहेरील जिल्ह्यामधील भाविक आवर्जून या ठिकाणी गर्दी करतायत.
शिवलिंग फार प्राचीन असून त्याची फार वर्षापूर्वी असे लोक सांगतात की ते त्या बंधाऱ्यामध्ये गाडून गेले होतं. त्याची प्राणप्रतिष्ठा आम्ही त्या उगमत्या झऱ्यामध्ये केलेली आहे. या परिसराला नागजुरी असं म्हणत होतं पहिल्यापूर्वी. तर त्या नागजुरीमध्ये तर आम्ही ठरवलं की मग इथं माऊल्याचं स्थान आहे, नागदेवताचं स्थान आहे, त्यामुळं त्याचं इथंच आपण सगळं प्रस्थापन करूया, प्रस्थापित प्राणप्रतिष्ठा करूया. तर
काम चालू केलं त्यांनी आणि त्याला विचारलं आम्ही हे काय करतोय, तर तो काय बोलत नव्हता. तर नंतर काय झालं, तर त्या जे त्याच्या बकेटमध्ये ते शिवलिंग आलं तर त्याला पण कळलं नाही काय आहे ते. त्याच्या वेळेस हलवलं त्याने ते बकेट. त्याच्यानंतर जो गाळ बाजूला झाला, ते चिखलाने भरलेलं होतं, तर तो बोलला शिवलिंग आहे. तर ते आम्ही म्हणलो मग बाजूला घे आणि पाण्यात थोडंसं असं धुतल्यानंतर ते आम्हाला कळलं की हे पुरातन.
निलेश थोरात, चांडोली बुद्रुक गावचा माजी सरपंच आहे आणि आमच्या सरपंचपदाच्या काळात आमच्या इथे एक काळेमाळ्यात एक तलाव आहे जुनं फार, आणि त्या तलावाच्या फार घाण झाली होती. त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीमार्फत मी सरपंच असताना काही निधी टाकून ठेवला होता, त्याला आत्ता पैसे उपलब्ध झाले. तेव्हा आम्ही या बंधाऱ्याचं काम सुरू केलं. काम सुरू असताना आम्ही उत्खनन करताना इथे फोकलँड मशीन लावलं होतं. त्यावेळेस उत्खनन करत असताना आम्हाला एक पुरातन काळातील फार पिंड आहे ती त्या ठिकाणी उत्खनन करताना सापडली. मग त्या ज्यावेळेस आम्हाला पिंड सापडली त्यावेळेस आम्ही ब्राह्मणांना वगैरे सर्व दाखवलं की बुवा ही पिंड आहे. तर त्यांनी सांगितलं ही फार जुनी पिंड आहे, तुम्ही हिची चांगली स्थापना करा. आणि योगायोगाने एक 8-10 दिवसांनी आपल्याला श्रावण महिनाही लागणार होता. मग आम्ही असं ठरवलं, इथे एक नागोबाचं नागदेवतेचं एक जुनं चांगलं देवस्थान आहे. मग त्या नागदेवतेच्या देवस्थानाच्या समोर आम्ही श्रावण सोमवारचा जो पहिला सोमवार आहे त्या सोमवारी या पिंडीची या ठिकाणी स्थापना केली. आणि ज्यावेळेस आम्ही स्थापना केली त्यावेळेस या ठिकाणी एवढं पाणी नव्हतं. स्थापना केल्यानंतर पिंडीतून फार जोरात स्पीडमध्ये एकदम चांगलं जशी एक दीडची मोटर चालेल या वेगात पाणी वाहत आहे आणि अशी ही पिंड आम्ही आता स्थापन केली आहे. आता आम्ही ग्रामस्थांनी विचार केला आहे की या ठिकाणी एक चांगलं मंदिर बांधू आणि या ठिकाणचा परिसर विकास अतिशय चांगल्या पद्धतीने योग्यतेने करू, असं आमचं.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.